नमस्कार, भारत न्यूज 7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रेती माफियांवर पोलिसांची मोठी कार्यवाही, एकाच वेळी 5 रेती घाटावर छापेमारी. गोदावरी नदीपात्रात एकाच वेळी वांगी, इंजेगाव, नागपूर, सिद्धनाथ, पुणेगाव अशा 5 ठिकाणी पोलिसांनी कार्यवाही करून गुन्हे नोंदविले आहेत. त्याच हायड्रोजन गॅस कटरच्या साहाय्याने साहित्य नष्ट करून एकूण 2 कोटी 27 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक 4 रोजी वेळ 9 ते 3 वाजेच्या दरम्यान वांगी, इंजेगाव, नागपूर, सिद्धनाथ, पुणेगाव येथील गोदावरी नदीपात्रात व किनाऱ्यावर रेती माफियांवर कार्यवाही केल्यामुळे रेती माफियांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलीकर, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर मठवाड, अर्जुन मुंडे, शेख सत्तार, शंकर माळगे, सिरमलवार, कवठेकर, शेख जमीर, शेख आसिफ, धम्मपाल कांबळे या सर्वांनी परिश्रम घेतले. अवैधरित्या वाळू उपसा करणारे आरोपी योगेश मस्के, देवानंद मस्के, महेश मस्के, साईनाथ मस्के चौघे राहणार नागपूर, धोंडीबा सोनटक्के राहणार ब्राह्मणवाडा, ज्ञानू पुयड, संभाजी पुयड दोघे राहणार पुणेगाव, तुकाराम ठोके राहणार इंजेगाव या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.